राम मांसाहारी होते हे माझं वक्तव्य अभ्यासपूर्ण, जितेंद्र आव्हाड ठाम. मात्र कुणाच्या भावना दुखावल्या असल्यास खेद व्यक्त करत असल्याचंही विधान. तर भाजपचं मुंबई आणि पुण्यामध्ये आंदोलन. रोहित पवारांना फार महत्त्व देत नाही, रोहित पवार अजून लहान. रामासंदर्भातील वक्तव्यानंतर एक्सपोस्टवरून टीका करणाऱ्या रोहित पवारांना जितेंद्र आव्हाडांचं प्रत्युत्तर. अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त गौतमीच्या कार्यक्रमात गोंधळ. लाठीमार करण्याच्या सत्तारांच्या सूचना कॅमेऱ्यात कैद. अपशब्द वापरल्यानं टीकास्त्र, तर सत्तारांनी व्यक्त केली दिलगिरी. प्रकाश आंबेडकर घेणार उद्धव ठाकरेंची भेट, जागा वाटपासंदर्भात चर्चा करणार असल्याची माहिती. जागा वाटपावरून महायुती आणि मविआमध्ये धुसफूस. मावळवरून महायुतीमध्ये तिढा, श्रीरंग बारणे आणि सुनील शेळके आमने सामने. तर हातकणंगलेमध्ये राजू शेट्टींसाठी ठाकरेंकडून मुरलीधर जाधवांची हकालपट्टी झाल्याची चर्चा. शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूवर अडीचशे रुपये टोल. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय. बारा जानेवारीला मोदींच्या हस्ते लोकार्पण. राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेच्या मुद्द्यावर आज दुपारी तीन वाजता विधानसभा अध्यक्षांसमोर पहिल्यांदा सुनावणी. त्रेचाळीस आमदार सोबत असल्याचा अजित पवार गटाचा दावा. ब्रिटनमध्ये आभासी जगातला पहिला व्हर्च्युअल सामूहिक बलात्कार. मेटाव्हर्समध्ये सोळा वर्षीय मुलीवर बलात्कार. पीडितेच्या तक्रारीवरून ब्रिटिश पोलिसांनी नोंदवली तक्रार. कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह आल्यास पाच दिवस आयसोलेशन करण्याच्या टास्क फोर्सच्या सूचना. ज्येष्ठ नागरिकांना मास्क वापरण्याचंही आवाहन.